जमलेल्या माझ्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खूप वर्षांनंतर, खूप दिवसांनंतर मी अशा उत्सवाला आलेलो आहे. मुद्दामून आलो, कारण प्रेमाने बोलवल्यानंतर जाणं मला भाग होतं. आणि मला इथे आल्यानंतर आठवलं, काय आठवलं? 2012.
Yes.
त्यावेळी त्याही वेळेला आपण गाऱ्हाणं घातलं होतं. आणि सुनील प्रभू आपले त्याच्यानंतर महापौर झाले. आता पुढचं मी सांगत नाही. त्याच वेळेचं गाऱ्हाणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐको ना ऐको, पण देव आपला आहे आणि तो ऐकल्याशिवाय राहणार नाही. आज इथे आल्यानंतर मला, मी मनापासून बोलतोय, उगाचच काही खोटं बोलायचं म्हणून बोलत नाही, खरंच मला कोकणात आल्यासारखं वाटलं. फक्त पंचायत अशी आहे की बोलायचं किती, कारण आजूबाजूला सगळ्या मालवणी कोकणी पदार्थांचा जो वास येतो तो आपल्या, जास्त काही बोलणार नाही मी. पण एक गोष्ट नक्की की आलोय तर थोडं सावध करणं माझं काम आहे. आजच दुपारी मोर्चा झालेला आहे आपला, तुमच्यापैकी अनेक जण त्या मोर्चालाही आले होते.
हो. हो.
आणि मोर्चा कशासाठी होता हाही तुम्हाला विषय माहिती आहे. आता झोपून चालणार नाही, कारण आता हे जे काही इकडे दिसतंय, आता जर का आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, जे काही संकट आपल्याकडे आलेलं आहे, आपल्या उंबरठ्यावरती आहे, तर मग पुढच्या 5 वर्षांनी आता आपण जेवढे दिसतोय तेवढे सुद्धा दिसणार नाही या मुंबईमध्ये. आणि आताची ही एकजूट आहे, ही एकजूट फार महत्वाची आहे. अनेक जण जुने कार्यकर्ते इकडे आज सुद्धा मला दिसत आहेत. विशेष आठवण आली ती वरती जे नाव दिले विजय वैद्य त्यांची आली, कारण त्यावेळेला तो धडपडणारा एक माणूस, घरी यायचे, बाळासाहेबांना भेटायचे, त्यांच्या परीने त्यांनी तो संघर्ष चालू ठेवला होता.
हम्म.
संघर्ष म्हटल्यानंतर त्या संघर्षात मराठी माणूस कधीच मागे जात नाही, मागे हटतच नाही. जर कोण अंगावर आला तर शिंगावर घेतल्याशिवाय सोडत नाही. आणि ती जिद्द, ती सगळी हिंमत आपल्याला वेतोबाने दिलेली आहे आणि तीच जिद्द घेऊन आपण पुढे जातो आहोत. असेच एकत्र राहा, आनंदात राहा, मजबूत राहा, या शुभेच्छा सर्वांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद उद्धव साहेब, खूप सुंदर असं इथे मार्गदर्शन केलं. एकदा जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं आपण इथे परत एकदा सहर्ष हार्दिक स्वागत करूया. एक साहेब युवा सेनेचा एक सत्कार त्यांच्याकडून एक तुमचा होत आहे.
युवा शनिवारी
जोर सर तुमच्या
झोरेसाईमध्ये आले.
नाही, त्यांचा पण फोटो आला ना. एन्जॉय करा. चल बाजू, मला जाऊ दे.
हॅलो हॅलो, सर एक विनंती आहे की दशावतारी नाटक मधील जी कलाकार असतील तर त्यांनी कृपया करून मंचावर यावे.
ए इकडे वा, इकडे वा, इकडे वा, चला इकडे वा. इकडे आतमध्ये या, पुढे या, पुढे या, इकडे गर्दीत ते होईल.
एक दोन कलाकारांनी फक्त या.
नाही, दशावतारच्या कलाकारांना मी भेटतोय, पण दशावतार सिनेमा आपण पाहिला का?
हो हो.
त्यातला विषय फार महत्वाचा आहे. जो आता आपण विषय हाती घेतलाय तोच तो विषय आहे. त्याच्यामुळे खरं मला आधी कळलं असतं तर मी दशावतार पूर्ण पाहायला आलो असतो. ठीक आहे, पुढे कधीतरी बघेन. पण आता मी कलाकार जर तयार असतील तर नाही तर त्यांना घाई करू नका. हा, द्या, राहू द्या, राहू द्या.
संपूर्ण मुंबईमध्ये ज्या मालवणी जत्रोत्सवाची जी चर्चा होते त्या दशावतारी नाटकाचं एक खास आकर्षण म्हणजे या मालवणी जत्रोत्सवामध्ये सुंदर असं दशावतारी नाटक हे सादर होतं.